नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बावीसशे आणि या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तेहतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अकरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे बावीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल मूग जात हिरवा आवक सात क्विंटल, कमीत कमी सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सत्तावीसशे एक क्विंटल, कमीत कमी अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे तेरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल जात होती पांढरा. उडीद आवक एक क्विंटल, कमीत कमी आठ हजार, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक पंधरा हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे छत्तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.